Digital अरेस्टच्या नावाखाली एका महिलेची फसवणूक झाली आहे. या महिलेला तब्बल एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा गंडा पडलेला आहे. गुन्हे शाखेच्या कारवाईमध्ये टोळीचा पर्दाफाश झालाय. तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. Navi Mumbai मध्ये बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचं भासवून या महिलेची फसवणूक करण्यात आली आहे.
तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आतापर्यंत अकरा लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे. त्यांच्याकडून एक लॅपटॉप, वेगवेगळे अठरा मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे chequebooks, passbooks, SIM cards, debit cards, तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमाल सुद्धा हस्तगत केलेला आहे.
Zee चोवीस तास.